नमस्कार. अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, सेविकाताईंसाठी काय अपडेट आहे ते आपण बघू. तर बघा, महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून एक GR काढण्यात आलं आहे. या GRमध्ये काय म्हटलं आहे सेविकांसाठी, तर ते आपण अपडेट बघायचं आहे. तर बघा, दिनांक 29/8/2025ला हे पत्र काढण्यात आलं होतं. त्या पत्राला पुन्हा रिकरेक्शन करून 1 सप्टेंबर 2025ला हा GR करण्यात आला आहे. या GRमध्ये काय अपडेट देण्यात आले ते आपण सविस्तर बघू. तर बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, हा GR आहे, 1 सप्टेंबर 2025ला जाहीर करण्यात आले. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्व यांच्याकडून हा GR करण्यात आला आहे. विषय तर बघा, ह्या GRमध्ये हा पॉईंट दिले आहेत, बट या ठिकाणी काय केले त्यांनी, महिला व बालविकास विभागाकडून सुद्धा अर्ज करण्यात त्यांनी परिपत्रक काढलेले आहेत. तर ते परिपत्रक आपण बघू. तर विषय काय आहे तर बघा, अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांचे अपार ID तयार करण्याबाबत हा परिपत्रक आहे. आता अपार ID काय असते, तर अपार ID कसं तयार करायचं तेही व्हिडिओ मी ऑलरेडी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. आणि अपार ID तुम्ही ऐकलं असेल, जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही अपार ID ऐकलं असेल. अपार ID कसं तयार करायचं आणि अपार ID हे कंपल्सरी आपल्याला कोणत्या वयाचं मुलांचं आपल्याला तयार करायचं आहे ते आपण या ठिकाणी बघू. तर बघा, संदर्भ क्रमांक आहे केंद्र शासनाचे पत्र क्रमांक FNOCD आणि 2025 CPUM 110234 दिनांक 25/8/2025ला हे GR करण्यात आलं होतं. या GRनुसार हे पत्र तयार करण्यात आलं आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भ पत्रान्वये अंगणवाडीमधील बालकांचे ECCE शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला विद्यारंभ हे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. तर बघा, अंगणवाडीमधील बालकांचे शिक्षण ECCE शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना कोणतं त्या ठिकाणी विद्यारंभ हे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. विद्यारंभ या प्रमाणपत्राला क्रमांक द्यायचा आहे. बघा, या पत्राला काय करायचं आहे सेविकाताईंनो, क्रमांकसुद्धा द्यायचा आहे. सदर क्रमांक निर्माण करण्यासाठी अपार ID निर्माण होणे आवश्यक आहे. अपार ID कसं तयार करायचं, तर तुम्ही पाहिलं असेल, जर तुम्ही जेव्हा डिजी लॉकर ओपन करत असाल तर डिजी लॉकरमध्ये सुद्धा आपल्याला अपार ID तयार करता येते. डिजी लॉकरमध्ये जाऊन डायरेक्ट आपण आधार लॉग इन करून आपण जर त्याच व्यक्तीचा आपण डिजिलॉकर अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय होतं, ऑटोमॅटिक अपार IDसुद्धा तयार होऊन जातं. बट आपल्याला सेविकाताईंना फक्त आपल्याला पोषण ट्रॅकरवरती ज्या ठिकाणी दिले अपार ID कसं तयार करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड केले, तो व्हिडिओ बघून तुम्ही अपार ID तयार करू शकतात. तरी अंगणवाडीमध्ये नोंदणी झालेल्या, तर बघा अंगणवाडीमध्ये नोंदणी झालेल्या 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे अपार ID 15 दिवसाच्या आत तयार करावेत असं या ठिकाणी या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर बघा, कोणत्या वयाचं मुलाचं तुम्हाला अपार ID तयार करायचं, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं तुम्हाला अपार ID तयार करायचं आहे. सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प यांना कळवण्यात येते की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये अंगणवाडीमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचे अपार ID काढण्यासाठी जे लाभार्थी त्यांच्या आई वडिलांचा आधार कार्ड नंबरने नोंदवले आहेत त्या लाभार्थ्यांना स्वतः आधाराने पोषण ट्रॅकरवर जोडण्यात यावे, अपडेट करण्यात यावे. त्याशिवाय त्यांचा अपार ID काढता येणार नाही. तर बघा, तुम्ही काय केलं असेल, काही पोषण ट्रॅकरवरती ज्या लाभार्थ्यांचं तुम्ही मुलांचं आधार कार्ड नसेल तर तुम्ही कसं नोंद केलं असेल त्या ठिकाणी त्यांचं आईचं आधार कार्ड तुम्ही नोंदणी केलं असेल किंवा वडिलांचं किंवा आजोबाचं किंवा कोणतेही तुम्ही त्यांचं जे कुटुंबाचं तुम्ही त्या आधार थ्रू तुम्ही त्या लाभार्थ्यांचं तुम्ही नोंदणी केलं असेल तर बघा त्यांचा आधार या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. जो लाभार्थी असेल त्याचंच आधार कार्ड तो तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करावं लागेल, तेव्हाच तुम्ही अपार ID तयार करू शकणार आहात. अदरवाईज तुम्हाला अपार ID तयार करता येणार नाही. पोषण माह 2025मध्ये अपार ID तयार करणे हे एक प्रमुख कार्य असणार आहे. उपरोक्त संदर्भ पत्रानुसार अंगणवाडीमधील बालकांचे ECC शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला विद्यारंभ हे प्रमाणपत्र देणे आवश्यकता आहे. विद्यारंभ या प्रमाणपत्राला सुद्धा तुम्हाला क्रमांक द्यायचा आहे. क्रमांक नोंदणी झालेल्या 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं अपार ID 15 दिवसात तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जाऊन अपार ID कसा निर्माण करावा याची क्रमाने माहिती या पत्रासोबत देण्यात येत आहे. तसेच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये अपार ID निर्माण करण्याचा क्रम दिलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड तयार आहे त्या सर्वांचे अपार ID तात्काळ तयार करावेत. ज्यांच्याकडे स्वतःचे आधार कार्ड नाहीत त्यांचे आधार कार्ड तयार करून त्यांना अपार ID तयार करण्यात यावे असं या ठिकाणी या पत्रामध्ये म्हटलं आहे. तर सोबत step by step guide for creating APAAR ID in Poshan tracker, तर तो व्हिडिओ मीही अपलोड केला आहे या ठिकाणी या चॅनलवरती अपलोड केले आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ती लिंक ओपन करून तुम्ही अपार ID कसं तयार करायचं ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. बट एक या ठिकाणी बघा असं म्हटलं तर सर्वांना प्रॉब्लेम काय आहेत, सर्व ते सेविकाताईंना काय प्रॉब्लेम आहे बघा, ज्या त्यांच्या पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी केली आहे आणि खेडेगावामध्ये असेल किंवा खेड्यापाड्यावरती तुम्ही भरपूर पाहिलं असेल, काही मुलांचं, भरपूर लाभार्थ्यांचं आधार कार्ड नाही. त्या ठिकाणी त्यांनी काय केलं आहे, आईचं आधार कार्ड घेतलं आहे किंवा वडिलांचं किंवा त्यांचं कुटुंबाचं कोणाचंही आधार कार्ड असेल, आजोबा असेल, त्यांचं आधार थ्रू त्या लाभार्थ्यांचं त्या पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी केली आहे आणि त्यांचं जर आता अपार ID तयार करायचं आहे, आता अपार ID तयार करण्यासाठी लाभार्थ्यांचंच आधार कार्ड लागणार आहे, अदरवाईज त्यांचं अपार ID तयार करता येणार नाही. तर या ठिकाणी या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की ज्या लाभार्थ्यांची नोंदणी असेल त्यांच्या वडिलांच्या नावाने किंवा आईच्या किंवा आजोबाच्या नावाने असेल तर त्या त्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर आधार कार्ड काढण्यात असं सांगावे. आधार कार्ड काढून त्यांचं अपार ID तयार करून घेणे हे आवश्यकता आहे, असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि या परिपत्रकमध्ये जे म्हटलं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे भरपूर कन्फ्युजन आहे सेविकाताई की ज्यांचं आधार कार्ड नसेल त्यांनी काय करायचं, तर मग त्यांना त्या लाभार्थ्यांना असं सांगायचं आहे, त्यांच्या आईवडिलांनासुद्धा इन्फॉर्म करायचं आहे की त्यांनी आज तुमचे जे मुलगा आहे, मुलगी आहे, जे लाभार्थी असेल त्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड लवकर तयार करा आणि लवकर तयार करून मला द्या आणि मी अपार ID create करून देते असं त्यांना सांगा. काही तुम्हाला जर डाऊट असेल किंवा काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.